हाय गाईज, मी आणि माझा मित्र चालू आहे मराठे पाडायला, जिथं आपल्या शिव छत्रपती महाराजांचा जो मंदिर बांधलेला आहे, नवीन लोकार्पण झालेलं आहे, तिथं आम्ही भेट देण्यासाठी चाललोय महाराजांचं दर्शन घ्यायला. हा माझा मित्र दीपेश. लवकरच तुम्हाला तिथला दाखवतो दृश्य मी. आपला ब्लॉग तुम्ही बघत राहा. आता सध्या गाडी चालवतो मी. भेटू आपण. आपल्या गाडीमध्ये पण महाराजांची प्रतिमा आहे, ती तुम्ही बघितलीच असेल. आणि त्या प्रतिमेसोबतच आम्ही दर्शन घेऊन आम्ही चाललोय मराठ्यापाड्याला, तिथे शिव मंदिर बांधलेलं आहे त्या ठिकाणी. चला. हाय गाईज, आता मी तुम्हाला दाखवतो मराठेपाड्याच्या गावाची एंट्री, जसं आपण महाराजांच्या मंदिराला भेट देण्यासाठी चाललो आहे. हा तुम्ही बघू शकता, शिवछत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. तसं आपण आपल्या गाडीमध्ये बसून चाललोय आता मराठ्यापाड्याला. भरपूर पब्लिक आहे इथे, आजूबाजूला उभी राहिलेले आहे. आणि महाराजांच्या एंट्रीला पूर्ण रस्त्यामध्ये असे झेंडे लावलेले आहेत. खूपच छान, मस्त. चला, तुम्हाला मंदिराजवळ गेल्यावर तुम्हाला दृश्य दाखवीन ते. बाय. रस्ता दाखवतो, खूपच आतमध्ये आहे हा गाव. बॅनर वगैरे पूर्ण रस्त्याला लावलेले आहेत, म्हणजे पब्लिकला समजण्यासाठी. खूप म्हणजे थोडा आतमध्ये आहेच. रस्ते वगैरे खूप छान आहेत. हे बघू शकता तुम्ही बॅनर. एक बाजू आता सेकंड एंट्री मंदिराच्या. हा असा आपल्याला इथून राईट मारायचा आहे. हा गेट. गाडी आली.
दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे.
खूपच आतमध्ये आहे. पूर्ण रस्त्याला पार्किंगचे बॅनर वगैरे. एक मिनिट, आम्हाला एक जण हात करतो. मला खोल दो.
चला, आम्ही एका दादाला आपल्या जोडीला घेतलेला आहे, त्यांना लिफ्ट पाहिजे होती, त्यांना आपण गाडीत बसवलेलं. भाऊ, कुठे चालले दादा तुम्ही?
मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये तुम्ही चालले का? आम्ही तिथे चाललेलो आहे. चला, लवकरच भेटू. चला, आता आपण मंदिराच्या गेटापर्यंत पोहोचलेलो आहोत. गेट तर आपल्याला दिसतोय.
माझी चप्पल काल परवा दिवशी चोरीला गेले ना पालखीमध्ये, त्यांच्या मुलीशीच फिरतोय.
हा का? अच्छा.
खूप लोक आलेले आहेत मंदिर बघायला.
पालखी आली का तुमच्या? अच्छा.
त्याच्यात आपल्या गाडीची पार्किंगची व्यवस्था पहिले बघायला लागेल.
पुढे आहेत ना पार्किंग पुढे.
हा, तुम्ही बघू शकता, तुम्ही पाहू शकता आम्ही आता पोचलो आहोत. रुपेश,
हम्म.
हा महाराजांची एंट्री. चप्पल बुट वगैरे आपल्याला इथेच काढायचे आहेत. खूप छान असा नजारा आहे, खूपच छान. खूप लोक फोटो वगैरे काढतात. श्री महादेवांचं दर्शन पण होतोय आपल्याला बाहेर. चला, आपण आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो. आम्ही बुटे चप्पल काढलेले तिथं, नेली तर नेली, काय करणार त्याला. स्लो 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 मध्ये याचे वलकीचे पण आहेत, पण त्यांना सध्या आवाज देणार नाही मी. खूपच छान.
दुपारी जेव्हा शोधत होतो तेव्हा यायला पाहिजे होतं.
आता आपण मंदिरात प्रवेश करतोय. खूप छान. मंदिराची सजावट तुम्ही बघू शकता पहिलीच, जबरदस्त. जय खतरनाक, एकदम जबरदस्त, खूपच छान. तुम्हाला महाराजांची प्रतिमा दाखवतो मी. खूपच छान ही प्रतिमा आहे आणि प्रतिमेच्या आतमधचं तुम्हाला दाखवू शकतो. खूपच छान अशी सजावट आहे.
चला आता आम्ही पण दर्शन घेतो, भेटू.
युट्यूबला सांगितलं, युट्यूबमध्ये 8,000 बोलले.
तुम्ही पाहू शकता जिजामातांचं पण इथे प्रतिमा आहे, खूपच छान. आणि याच्या बाजूला सुद्धा भवानी मातेची पण प्रतिमा आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. आणि हा बाहेरचा नजारा आहे. चला तुम्हाला मी आता दाखवतो पूर्णपणे. चला आता आपण पहिलेच आपल्या पांडुरंगांचे दर्शन घेऊ, कारण आपल्या महाराजांचे श्री पांडुरंगांवर खूपच आस्था होती. आणि तुकाराम महाराजांची पण याच्यामध्ये प्रतिमा आहे, खूपच छान. एक मिनिट हा. खूपच छान, खूपच छान. असे तुम्हाला मी भरपूर प्रतिमा दाखवू शकतो. ते असे चित्रकरण लावलेले आहे. ह्याला आता थोडासा तुम्हाला वेळ लागेल, वेळ म्हणजे खूप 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 चित्र आहे तिथे. आणि हा खूपच छान असा वाटतं का कुठल्या महलमध्ये आलेलो आहे. आणि साहजिक आहे, महलच आहे महाराजांचा. आणि हा महाराजांचं मंदिर.
Incoming call from Amit GF office identified by Truecaller.
तसेच माझ्या जोडीला माझे मामा पण आहेत आणि माझा मित्र दीपेश पण आहे, ते सुद्धा माझ्या जोडीला चित्रकरण बघायला आलेले आहेत. हा मामा रोज येतात. मामांच्या काल पण फेरी झाली, आज पण झाली आणि मामाच्या उद्या पण येऊ. महाराजांचे अस्त्रशस्त्र बघा तुम्ही. काच आहे त्याच्यामुळे थोडा वेगळा दिसतोय. आता आपल्याला इथे गाईड करायला कोणी नाही, नाही तर मी त्याला विचारलं असता. सध्या तुम्हाला मीच गाईड करतो. ह्या तलवार आहेत, ही नाग तलवार. चला पुढे जाऊ.
वरचे झुंबर बिंबर दाखव असा.
असे हे पावनखिंडीमध्ये झालेली लढाई, त्याचे पण चित्रीकरण इथे आहे.
शिवाकाशी, शिवाकाशी.
शिवाकाशी, हा शिवाकाशी जो महाराजांचा दुसरा वेशभूषण धारण केलेला शिवाकाशी, सेम टू सेम महाराज बनले होते.
आग्रा.
Incoming call from Amritsar GF office identified by Truecaller.
हा मामा, काय सांगता तुम्ही साहित्य खाण्याची?
बोल. ही पावनखिंड.
हा.
ती शाहिस्ता खानाची बोटं तोडताना.
तुम्ही थांब ना, थांब ना एक मिनिट.
हा, ही शाहिस्ते खानाची बोटं तोडताना, बरोबर. आम्हाला हे शिकवणं म्हणजे आम्ही बघितलेलं आहे हा, पण आज चित्रीकरण बघताना पण थोडा खूप असा वेगळा अनुभव होतो.
हे 7 जण आलेले होते, माहित आहे का?
कुठला मामा?
मुरारबाजी देशपांडे.
हे 7 जण मुरारबाजी देशपांडे, 7 जण आणि ते 7,000 होते त्याच्यामध्ये.
7 जण, हा बरोबर, 7 मावले लढले.
7.
महाराज मुघलांना फिरकी देऊन या पेटीमध्ये गेले होते. ते पण आहे.
बहिर्जी नायकांचा मेन पात्र घेतला नाही पाहिजे.
बहिर्जी नाईक, हा हे बहिर्जी नाईक
गुप्तहेर खात्यातले.
गुप्तहेर खात्यातले आहेत बहिर्जी नाईक, आपल्या महाराजांचे प्रिय मित्र. हे तुम्ही ओळखू शकता, ओळखू शकता तुम्ही
काय तू काय सांगू शकत नाही का?
तानाजी मालुसरे.
काय आणि ही काय हे पण तुम्ही ओळखू शकता.
शेवंती, शेवंती तिचं नाव.
तानाजी मालुसरे जे शेवंती तिचे नाव होते, तिच्या अंगाला रशी बांधून या गडावर चढले होते.
हा, आपण तिला घोरपड बोलतोय काय?
आपण घोरपड बोलतो, बरोबर.
हा, हे काय शिवाजी महाराजांच्या आईचेच
हा,
वजन कोणाचे?
इथे पण शस्त्र ठेवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. खूपच मोठी तलवार आहे ही, ढाल, चिलखत, हा चिलखत, शस्त्र खूपच मोठे मोठे शस्त्र आहेत. चला तुम्हाला पुढे नेतो. खूप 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 असे चित्र आहेत का ते आपल्याला इतिहास सांगतात, काय इतिहासात घडलेलं आहे. तुम्ही नक्कीच या भेट द्यायला. तुम्हाला मंदिर मी पुन्हा एकदा दाखवतो.
खूपच छान असा मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरचा देखावा पूर्ण गार्डन आणि हिरवळ आहे, पूर्ण झाडांनी भरलेलं आहे. खूप काही सांगण्यासारखं आहे त्या चित्रांमध्ये. थोडाफार आम्हाला आमच्या मामांनी आणि त्यांचे मित्र आलेले आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. हा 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 हिरकन्या जी आपल्या मुलाला दूध पाजण्यासाठी गडावरून खाली उतरली होती.
हिरकन्या. हिरकन्या.
फौजाचे फर्जंद.
सात मावले. महाराजांचा राज्याभिषेक, महाराजांचा राज्याभिषेक,
स्वराज्याभिषेक सोहळा.
राज्याभिषेक सोहळा महाराजांचा.
कसला
आपली छावा शंभूराजे.
छावा, शिवरायांचा छावा, शंभूराजे.
चल ऑफिसमध्ये चल, ऑफिस क्लिअर कर चल.
तिकडून सुरुवात. वरती जायचं,
वरती. हा मामा वरती ना, चला ना,
चला.
चला आपण आता गडाला जसं पायऱ्या होत्या आणि गडाला चारे होताने तोफं ठेवण्यासाठी केलं होतं तसं इथे सुद्धा पण आहे. पण आपण जास्त फिरून आहे, तुम्ही या आणि नक्कीच गडाला भेट द्या, या आपल्या शिवमंदिराला भेट द्या. मी तुम्हाला लांबूनच दाखवतो, खूपच छान आहे. दीपू ये जर
देऊ बघा, देऊ देऊ त्याचं पुढे.
खूपच आपण मस्त महाराजांचा मंदिर फिरलेलो आहोत आणि तुम्ही बघितलं पण असेल.
एक मिनिट,
आणि तुम्हाला एकच सांगतो की नक्कीच तुम्ही या मराडेपाडा गावामध्ये या आणि या मंदिराला भेट द्या. आपल्या महाराजांचा पूर्ण इतिहास या मंदिरामध्ये साठवून ठेवलेला आहे आणि खरोखर ज्या लोकांनी हा केलेला आहे त्यांचे खूप खूप मनापासून आभार का आपल्या पिढीला, येणाऱ्या पिढीला हा मंदिर बघण्यासाठी मिळेल. आणि तुम्हाला सांगतो, जे जे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आपल्या बाजूच्यांना, आपल्या मित्रांना, आपल्या मुलांना, सर्वांना तुम्ही घेऊन या आणि या मंदिराला भेट द्या. धन्यवाद.
या पुढे.
कट.